नमस्कार. पोलीस भरती संदर्भामध्ये एक नवीन अपडेट, ठाणे पोलीस शिपाई भरती निघालेली आहे. पोलीस भरती सर्व जिल्ह्यामध्ये आता सध्या निघालेली आहे. आज आपण पाहतोय ठाणे पोलीस शिपाई भरती, याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता, त्याचप्रमाणे वयोमर्यादा सर्व काही एकाच व्हिडिओमध्ये अगदी संक्षिप्त स्वरूपामध्ये. मित्रांनो, आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, ठाणे पोलीस शिपाई इथं आपल्याला पोलीस शिपाई पदाच्या सहाशे चोपन्न जागा इथे निघालेल्या आहेत. तर मित्रांनो, या पदाकरता जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर पोलीस शिपाई पदाकरता आपलं क्वालिफिकेशन बारावी पास असणं गरजेचं आहे. या संदर्भामध्ये वयोमर्यादा यांनी दिलेली आहे. खुल्या प्रवर्गाकरता किमान वयोमर्यादा अठरा वर्ष व कमाल वयोमर्यादा अठ्ठावीस वर्ष आहे. मागास प्रवर्ग, त्याचप्रमाणे प्रकल्पग्रस्त उमेदवार, भूकंपग्रस्त उमेदवार, माजी सैनिक, पदवीधर, पदविकाधारक, अंशकालीन उमेदवार यांच्याकरता किमान वयोमर्यादा अठरा वर्ष असून मागास प्रवर्गाकरता तेहतीस वर्ष, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्याकरता पंचेचाळीस वर्ष, माजी सैनिक उमेदवार यांच्यामध्ये उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक तीन वर्ष इतका कालावधी दिलेला आहे. आणि पदवीधर, पदविकाधारक, अंशकालीन उमेदवार यांच्याकरता पंचावन्न वर्ष कमाल वयोमर्यादा असेल. या व्यतिरिक्त समांतर आरक्षणांतर्गत येणारे उमेदवार, महिला उमेदवार, खेळाडू उमेदवार यांच्याकरता सुद्धा बघा किमान आणि कमाल वयोमर्यादेमध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला उंची संदर्भामध्ये काही शारीरिक पात्रतेचे निकष आहेत. त्याच्यामध्ये महिला उमेदवारांना उंची जी आहे ती एकशे पंचावन्न सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी, पुरुष उमेदवारांना एकशे पासष्ट सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी. तृतीयपंथीयांकरता सुद्धा ही ज्यांनी स्वतःची लिंग ओळख महिला किंवा तृतीयपंथी अशी केलेल्या व्यक्तींसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी. तसेच स्वतःची लिंग ओळख पुरुष अशी केलेली आहे अशा तृतीयपंथी लोकांना एकशे पासष्ट सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी. त्याचप्रमाणे छाती संदर्भामध्ये पुरुषांना न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर पेक्षा आपली छाती कमी नसावी व न फुगवलेली छाती व फुगवलेली छाती यातील फरक पाच सेंटीमीटर पेक्षा कमी नसावा अशी अट दिलेली आहे. याच्यामध्ये अर्ज करण्याचा अंतिम दिनांक हा तीस अकरा दोन हजार पंचवीस आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असून परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गाकरता चारशे पन्नास रुपये, मागास प्रवर्गाकरता तीनशे पन्नास रुपये व शुल्क आहे ते नापरतावा आहे. या संदर्भामध्ये आपल्याला अधिकृत वेबसाईट दिलेली आहे. अधिकृत website W W W dot police recruitment two zero two five dot Maha I T dot O R G या अधिकृत संकेतस्थळावरती जाऊनच आपण या पदाला अप्लाय करावं. या संदर्भातली मूळ जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपण पाहत आहोत. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपण पाहू शकतो इथं की याच्यामध्ये एकूण सहाशे चोपन्न जागांचं जे काही विवरण आहे ते आपल्याला आरक्षणनुसार इथं दिलेलं आहे. या संदर्भामधला जी जाहिरात आहे ही जाहिरात आपल्या अधिकृत वेबसाईट वरती सुद्धा उपलब्ध आहे. या संदर्भामध्ये मित्रांनो अजून आपल्याला काही माहिती हवी असल्यास पोलीस भरती संदर्भातले सर्व काही अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचण्याकरता आपला चॅनल अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.